नमस्कार मंडळी, आज मी तुमच्याबरोबर आषाढ स्पेशल अशी एक खूप छान चिकन सुक्काची रेसिपी शेअर करते आहे, जी अगदी पंधरा मिनिटात तयार होते आणि पंधराव्या मिनिटाला तुम्ही ती खायला बसू शकता. हो, इतकी स्पेशल, इतकी झटपट होणारी रेसिपी आहे आणि लवकरच श्रावण लागणार आहे, त्यामुळे त्याआधी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडल्यानंतर कमेंट करून सांगायला विसरू नका की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती. खूप सोपी आहे, फार उशीर न करता चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी कुकर घेणार आहोत आपण, कारण आपण डिरेक्टली कुकरमध्ये हे सगळं घालून एक दहा मिनिटामध्ये याला शिजवणार आहोत आणि आपल्याला लगेच जेवायला बसायचं आहे. आणि त्यासाठी इथे मी घेतलेला आहे साधारणतः एक टेबलस्पून तेल, त्यामध्ये दोन तमालपत्र आणि हिरवी वेलची घातलेली आहे दोन ते तीन. त्यानंतर एक इंच दालचिनीचा तुकडा, मोठी वेलची जी काळी वेलची असते ती एक घातलेली आहे, काही लवंगा मिरे घातलेले आहे. तुमच्याकडे जे खडे मसाले आहेत ते थोडे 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 यामध्ये घाला. त्यानंतर यामध्ये मी एक टेबलस्पून एवढं आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. हलकं थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि हे छान परतलं की यामध्ये लगेच आपण साधारणतः दोन छोट्या आकाराचे किंवा मीडियम साईजचे कांदे जे असतात ते बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपल्याला ते घालायचे आहेत. आता इथे मी अर्ध्या किलो चिकनचा वापर करणार आहे आणि त्यामुळे त्यासाठीचं प्रमाण मी तुम्हाला सांगते आहे. जर तुम्ही एक किलो चिकन सुक्का बनवणार असाल तर तुम्हाला थोडंसं हे जे प्रमाण आहे ते दुप्पट करावं लागेल. तर एकदम सोपी साधी रेसिपी आहे. तर कांदा आलं लसूण मस्त गुलाबी रंगावर आता छान परतवून झालेलं आहे आणि याला थोडासा हलका गुलाबी रंग आला की यामध्ये आपण दीड एक ते दीड टोमॅटो, जर मीडियम असेल तर, मोठा असेल तर एक टोमॅटो वापरा आणि त्याची प्युरी करून घ्यायची आहे आपल्याला आणि ती यामध्ये आपण घालणार आहोत आणि ती चांगली आपल्याला परतवून घ्यायची आहे. तर मागे सुद्धा मी तुमच्यासोबत एक मटणाची रेसिपी शेअर केलेली होती की आमच्या भागामध्ये कसं मस्त काळं झणझणीत काळ्या मसाल्याचं मटण बनवलं जातं. तर तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की आपल्या चॅनलला व्हिजिट करा, तिथे मी अपलोड केलेला आहे. सो तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर आज सुद्धा एकदम झटपट आपण हे बनवत आहोत आणि त्यामुळे त्यासाठी मी इथे आज पुन्हा एकदा वापरणार आहे माऊली स्पेशल काळा मसाला आणि माऊली स्पेशल गरम मसाला. तर हे दोन्हीही मसाले मी मागेही एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले होते आणि अतिशय उत्तम टेस्ट आहे. आणि जर तुम्हाला झटपट करायचं असेल तर तुमच्या झटपट करण्यामध्ये या भर घालणारा हा मसाला आहे, कारण तुम्हाला फारसे मसाले यामध्ये घालण्याची गरज पडत नाही. हा काळा मसाला तर टेस्टला खूप छान आहे आणि तुम्हाला एवढा मसाला टाकला की फार काही टाकण्याची गरज पडत नाही. तर इथे मी थोड्याशा हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, अगदी थोडंसं लाल तिखट फक्त रंगासाठी घातलेलं आहे. एक चमचा इथे मी माऊली स्पेशल काळा मसाला आणि अर्धा चमचा माऊली स्पेशल जो गरम मसाला आहे तो घातलेला आहे आणि हे दोन्हीही मसाले घालून आपल्याला हे छान परतवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे दोन्ही मसाले घ्यायचे असतील तर त्याचा नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे, तुम्ही त्यांना डिरेक्टली कॉन्टॅक्ट करून हे मसाले मागू शकता. मग इथे मिरच्या स्लिट केल्यानंतर माझ्याकडून चुकून एक मिरचीचा देठसुद्धा यामध्ये पडला होता. हरकत नाही, मी स्वच्छ धुवून घेतल्या होत्या त्या, परंतु ते नंतर माझ्या लक्षात आलं. तर आता यामध्ये अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि चांगलं परतवून घ्यायचं आहे. म्हणजे खूप झटपट होतं. कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये आपण हे बनवत आहोत. तुम्हाला पाहिजे तर याचा तुम्ही पातळ रस्सासुद्धा करू शकता. तर इथे मी मीठ घातलेलं आहे थोडंसं, जसं मटन सॉरी चिकन आहे आपलं त्या हिशोबाने आपल्याला इथे म मीठ घालायचं आहे. आधी टोमॅटो परतताना थोडंसं चिमूटभर मी मीठ घातलं होतं, कारण टोमॅटो लवकर शिजला जातो. तर मागेसुद्धा मला बऱ्याच जो मी काळा रस्स्याचा व्हिडिओ दाखवला होता त्याखाली बऱ्याच अशा कमेंट आल्या होत्या की तुम्ही ॲड करताय, मसाल्याची ॲड करताय, मसाला दाखवताय की रेसिपी दाखवताय. हे बघा मंडळी, बऱ्याच वेळा असं होतं की एखादा चांगला पदार्थ किंवा चांगली गोष्ट आपल्यापर्यंत जेव्हा येऊन पोहोचते, आता हा मसाला मी स्वतः ट्राय केलेला आहे, त्याची टेस्टसुद्धा अप्रतिम आहे, तुम्हाला बाकी काही मसाले घालण्याची गरज पडत नाही आणि त्यामुळे खूप सोप्या पद्धतीने आपण नॉनव्हेज बनवू शकतो. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला त्याच त्याच प्रकारच्या किंवा त्याच त्याच चवीच्या भाज्या खाऊनसुद्धा कंटाळा येतो आणि त्यामुळे काहीतरी वेगळं तुम्हाला जर पाहिजे असेल किंवा काळ्या मसाल्याच्या भाज्या तुम्हाला जर आवडत असतील तर नक्की हा मसाला एकदा ट्राय करून बघा. आणि त्यासाठी त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला दिलेला आहे. मला आवडला आहे, जेन्युइन फीडबॅक आहे माझा, त्यामुळे तुम्हाला सुद्धा मी सजेस्ट करेल, तुमचे पैसे वेस्ट जाणार नाहीत याची गॅरंटी माझी आहे. तर आता हे मस्त इथे मी पाच ते सहा मिनटं परतून घेतलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर याची ग्रेव्ही बनवायची असेल तर तुम्ही ते पाणी वाढवू श- सुद्धा शकता, पण आता आपण इथे मटण सुक्का बनवतो आहे त्यामुळे इथे मी पाणी अगदी थोडं घातलेलं आहे. आणि सॉरी चिकन सुक्का मी म्हणायचं होतं मला. आणि चिकनलासुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला इथे फार पाणी घालण्याची गरज पडत नाही. आता इथे अगदी थोडंसं म्हणजेच एक टीस्पून ते टेबलस्पूनपर्यंत तुम्ही बटर घालू शकता. या बटरने टेस्ट खूप छान येते, सुकं बनवतोय आपण त्यामुळे. तर बटर घालून याला मी आता कुकरचं झाकण लावून देते आहे. थोडासा फुल गॅस ठेवायचा, सुरुवातीला एक शिट्टी झाली की गॅस कमी करायचा आणि फक्त दहा मिनिटे आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. आणि अगदी दहा मिनिटात आपलं चिकन सुक्का मस्त रेडी आहे. तर थंड झालेला आहे कुकर आणि आता मी इथे तुम्हाला दाखवते की पाणीसुद्धा ऑलमोस्ट सगळं त्याचं कमी झालेलं आहे. जर तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे असेल तर पाणी तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर आणि अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे आणि आहा हा तुम्ही बघू शकता अगदी दहा मिनिटात तोंडाला पाणी सुटेल असं मस्त चिकन सुक्का तयार झालेला आहे. आणि तुम्ही बघितलं असेल फार मसाले आपण यामध्ये घातलेले नाही आहेत, कारण यामध्ये ऑलरेडी बावीस प्रकारचे खडे मसाले आहेत. त्याबरोबर त्यांनी गुंटूर मिरची जी थोडीशी तिखट असते, स्पायसी असते, तिचा वापर केलेला आहे, ज्यामुळे तिखटपणा पण याला एकदम मस्त असा बॅलन्स्ड आहे. तर आता काय करायचं आहे, वाट बघायची नाही आहे, चिकन आणा, मस्त ही रेसिपी ट्राय करा. कांदा घ्या, लिंबू घ्या, मस्त रोटी नान बरोबर तुम्ही ही रेसिपी खाऊ शकता किंवा ज्यांना नुसतं सुक्कं चिकन खायला आवडतं ते सुद्धा ही रेसिपी ट्राय करू शकतात. तर चला सर्व करून घेऊयात. आणि मसाला ऑर्डर करण्यासाठी डिटेल्स जे आहेत ते तुम्हाला स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्हीकडेही मिळतील. तर नक्की एकदा माझ्या सांगण्यावरून मसाले ट्राय करा. आणि रेसिपी व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर शेअर करत राहा, व्हिडिओला लाईक करत राहा. आणि सोबतच कोणी पुरुष मंडळी जर इथे आपला व्हिडिओ बघत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या आईपर्यंत, तुमच्या बायकोपर्यंत, बहिणीपर्यंत, म्हणजे तुमची मस्त अशी सोय होईल. किंवा तुम्हाला जर स्वतः कुकिंग आवडत असेल तर तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ ट्राय करू शकता, कारण खूप सोपा आहे, मस्त बॅचलर रेसिपी आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. छान छान तुमच्या फीडबॅक, कमेंट्स व्हिडिओखाली पोस्ट करायला विसरू नका, मला वाचायला खूप आवडतील. तर भेटूयात एका छानशा नवीन रेसिपीसोबत. जर तुम्हाला आषाढ स्पेशल आणखीन एखादी रेसिपी बघायची असेल तर कमेंट करून नक्की सांगा श्रावणाच्या अगोदर. तर चला भेटूयात एका छानशा व्हिडिओमध्ये.